नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ आहे माझ्या माहेरचा. वरद मामाच्या घरी 3-4 दिवस सुट्टीला राहिलेला आणि आता आमची मामाच्या गावची सुट्टी संपली आणि आता आम्ही जाणार होतो आमच्या घरी, म्हणजेच माझ्या सासरी. तर वरदचे पप्पा आम्हाला घ्यायला आले. आज ते पुण्यावरूनच आले होते, तर आम्हाला घ्यायला आले आणि वरद त्यांना पाहून खुश झाला आणि वरदला त्यांनी येता येता खायला आणलं होतं आणि वरदला ते खायला पाहिजे होतं म्हणून पप्पा काय आणलं खायला म्हणून विचारत होता आणि लवकर लवकर बॅग काढा. तर त्यांनी इथं त्यांना फ्रुटी आणली होती प्यायला, तर त्यांना दिली. तर ही माझ्या भावाची मुलं आणि वरदने लगेच त्यांना पण काढून दिली, सगळ्यांना एक एक काढून दिली. आणि लहान मुलांचं कसं असतं ना, खायला काय आणलं ना की एकदम खुश होऊन जातात. आणि इथं त्यांनी तिघांना पण एक एक घेतली आणि मस्त फ्रुटी पिऊन टाकली, कारण ऊन पण खूप होतं, त्यामुळे गरम पण खूप होत होतं, बाहेर ऊन पण झालेलं होतं आणि आम्हाला पण आता आवरून निघायचं होतं. निघायच्या वेळेला वरदने मामाला इथं कामाला लावलं. मामाकडून नारळ पाडून घेतले, कारण त्याला नारळ पाणी खूपच आवडतं आणि मामा मला नारळ घेऊन जायचेत म्हणून मामाकडून नारळ घेतले. मामाच्या घरून ऊस पण घेतला आणि मग काय आम्ही निघालो आमच्या घरी जायला. तर रस्त्याने ऊन लागत होतं म्हणून मस्त स्कार्फ बांधलं, वरदला पण टोपी घातली आणि पावसाचं वातावरण झालेलं होतं थोडं थोडंसं, पण ऊन मात्र लागतच होतं. आईस्क्रीम घेतली आणि ही जी आईस्क्रीम आहे ती बर्फाची आहे, पण तिथं लिहिलं होतं चॉकलेट कँडी, म्हणून मी ती फसले घ्यायला. आणि वरची ही दुधाची आहे ती होती व्हॅनिला कँडी. तर तिथं आईस्क्रीम खात असतानाच थोडा थोडासा पाऊस, कारण बर्फाची आईस्क्रीम होती आणि तिथं लिहिलं होतं चॉकलेट कँडी. मला वाटलं वेगळी काही चॉकलेटची आईस्क्रीम असेल, पण जाता जाता आम्हाला पाऊस पण लागला आणि रस्त्याने थोडा थोडा पाऊस येत होता म्हणून आम्ही काही थांबलो नाही, पण हळूहळू पाऊस वाढायला लागला म्हणून आम्ही रस्त्याच्या कडेला इथं एक मोठं झाड होतं लिंबाचं, तिथं जरा वेळ थांबलो. म्हटलं थोडासा पाऊस उघडून देऊया आणि मग जाऊया पुढं, पण पाऊस काही उघडायचं नावच घेत नव्हता आणि आम्हाला तर घरी जायची एवढी घाई लागलेली होती ना की काही विचारूच नका. म्हणून मग आम्ही तशाच थोड्या थोड्या पावसामध्ये थोडी थोडी गाडी पुढं नेत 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 घरी जायला निघालो. पण परत पाऊस वाढला म्हणून परत एका झाडाखाली थांबलो. तर पाऊस गाड्या वगैरे जात होत्या, पण टू व्हीलरवरती पाऊस लागत होता. आणि हे आहे आमच्या गावाकडील समर्थ कॉलेज. इथं फार्मसी पण आहे आणि खूप मोठं कॉलेज आहे इंजिनिअरिंगचं. तर इथं पाऊस चालू होता म्हणून जरा वेळ परत कॉलेजपाशी पण थांबलो. त्यानंतर घरी जायला निघालो, कारण किती वेळ इथं थांबणार रस्त्यालाच. म्हटलं चला भिजलो तर थोडंसंच भिजू, म्हणून मग घरी जायला निघलो. आणि गावाकडे इकडं छान चांगलाच पाऊस झाला होता आमच्या इकडे, म्हणजे सासरी चांगलाच पाऊस झाला होता, डबके भरलेले होते पाण्याचे. तर माहेरी काही जास्त पाऊस नसता. आणि इकडं आल्याच्यानंतर बाबाला तर एवढा आनंद झाला नातू आल्याचा, तर लगेच त्याला मिठीत घेतला. वरद पण लगेच त्यांच्या मिठीत गेला. इकडं आजीच्या बाबाच्या गप्पा चालल्यावरच सोबत. आणि वरदने आल्या आल्या बाबाला लगेच कामाला लावलं, ऊस सोलून द्यायला लावला. तर वरदला ऊस आवडतो, मग काय बाबा मस्त ऊसाचे तुकडे करून देत होते खायला.
आणि बाबा पण वरदला ऊस खाऊ लागत होते, म्हणून वरद म्हणत होता की बाबा ऊस संपून जाईन.
परत आणतीन बाबा नाही पुरला तर.
तर बाबा म्हणले मी परत आणतो. <laughs> बाबाला खाऊन देत नव्हता. आणि आईंनी रात्रीच्या जेवणासाठी ना छान अशी मासवडी करून ठेवली होती आणि माझी इच्छा होती मासवडी खायची आणि घरी येऊन पाहिलं तर आईंनी मासवडीचं जेवणच बनवून ठेवलेलं होतं. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि सबस्क्राईब. भेटूया पुढच्या.